11 जणांच्या संचालक मंडळांनी संगनमत करून धान खरेदी योजना 2021-22च्या खरीप व रब्बी हंगामात 1470.40 क्विंटल धानाची अफरातफर करून तब्बल 42,78,864 रुपयांची शासनाची व फेडरेशनची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. 15 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास जिल्हा मार्केटिंग अधिकारी सुधीर पाटील यांच्या तक्रारीवरून तब्बल 11 जणांविरोधात पवनी पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे करीत आहेत. या घटनेत संस्था अध्यक्ष 30 वर्षीय महिला सह संस्था संचालक संजय जगनीत 55 वर्ष, मनोहर तांडेकर वय 60 वर्ष, सेजरन चंपालाल नौत वय 48 वर्ष, प्रदीप तुरकर वय 36 वर्ष, संचालक व्यवस्थापक संदीप कुंभारे वय 46 वर्ष, संस्था चालक बीना तांडेकर वय 42 वर्ष यासह अन्य चार महिला संचालकांविरोधात पवनी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.